नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा बटाट्याचे पळी पापड आणि विशेष म्हणजे साबुदाणा आपण जराही न शिजवता बनवणार आहोत. इथे आपल्याला तेलाचा एक थेंबसुद्धा वापरायचा नाही आणि हे पापड एकदम खुसखुशीत, चविष्ट, खमंग तयार होतात आणि साबुदाणा न शिजवता आपण हे पापड बनवणार आहोत आणि हे पापड एकदम सोपे आहेत बनवायला, कोणीही सहज बनवेल एवढे सोपे आहेत बनवायला. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग पटकन आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला इथे साबुदाणा भिजायला घालायचा आहे. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता या बाउलमध्ये दोन ग्लास साबुदाणा घालत आहे. तर वजनीप्रमाणे हा पाचशे ग्रॅम साबुदाणा आहे, म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा आहे. आता आपल्याला हे पापड बनवण्यासाठी ग्लासचं किंवा वाटीचं माप ठेवायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला कळतो. वजनीप्रमाणे माप ठेवायचं नाही, तुम्ही कोणतंही एक भांडं घ्या म्हणजे त्याचं माप कळेल. इथे मी साबुदाणा दोन ते तीन पाण्याने हलकासा धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भिजण्यासाठी पाणी घालायचे. यासाठी इथे मी एक पातेले घेतले. आता या पातेल्यामध्ये मी चार ग्लास पाणी घालत आहे. दोन ग्लास साबुदाणा घेतला, त्यासाठी आपल्याला दुप्पट पाणी घालायचे. तर इथे मी चार ग्लास पाणी घातलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये चार ग्लास पाणी घातले. आता हे पातेलं असंच गॅसवर ठेवायचं आणि पाणी चांगलं उकळून द्यायचे. तर आपल्याला पाण्याचा अंदाज कळण्यासाठी मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, साबुदाणा वाटीने किंवा ग्लासने तुम्ही मोजून घ्या, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज कळतो. आता हे पाणी उकळलेलं आहे. आता आपल्याला सगळं पाणी ह्या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण वजनीप्रमाणे साबुदाणा घेतो आणि त्यासाठी किती लिटर पाणी घ्यायचं, आणि तुम्ही वजनीप्रमाणे साबुदाणा घेतला, लिटरप्रमाणे जर पाणी घेतलं तर तुमचा पाण्याचा अंदाज चुकेल. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक माप ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स करून घेतला. यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर हा साबुदाणा असाच भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर सात ते आठ तास तुम्हाला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे चांगला. तर इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी यावरचं मी झाकण काढते आणि मस्त असा हा साबुदाणा भिजलेला आहे. गरम पाण्यात साबुदाणा भिजायला घातला त्यामुळे आपलं कामसुद्धा सोपं जातं आणि हा साबुदाणा मस्त असा परफेक्ट भिजलेला आहे. तर हे बघा, इथे आपल्याला असाच ओलसर थोडासा साबुदाणा हवाय भिजलेला. आता हा साबुदाणा आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा. आता साबुदाणा बटाटा पापड बनवत आहोत, त्यासाठी इथे मी एक किलो बटाटा उकडून घेतलाय, त्याची साल काढून घेतली. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी एक किलो बटाटा घेतलाय. तर हे प्रमाण बटाट्याचं अगदी योग्य आहे, तुम्हीसुद्धा एक किलो बटाटा घ्या. आता आपल्याला या ताटामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही पापड बनवण्यासाठी कच्चा बटाटा वापरला तर त्याचा रंग थोडा बदलतो, पापड थोडेसे काळपट तयार होतात आणि तळल्यानंतरही लालसर होतात.
म्हणून काय करायचं आपल्याला इथे उकडलेलाच बटाटा घ्यायचा आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे एक किलो बटाटा घ्यायचा. व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतले. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही. थंड जर पाणी घातलं तर तुमचं पापड चिरू शकतं, त्यामुळे आपल्याला हे कोमट पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीचं हे मिश्रण असायला हवं. तर इथे मी सगळं हे मिश्रण तयार करून घेतले आहे. इथे बघू शकता तुम्ही एकदम बारीक असं हे साबुदाणा आणि बटाटा मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि तिखटनुसार बारीक केलेली हिरवी मिरची घालायची. जर तुम्ही यामध्ये उपवासासाठी जर जिरे, तीळ किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही घालू शकता. आता हे मिश्रण थोडं घट्टसर वाटत आहे म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घातले, व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि जर तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं असेल तर तुम्ही कोमट पाणी घाला. या पद्धतीचं मिश्रण असायला हवं. आणि जर तुमचं मिश्रण या पद्धतीचं असेल तर तुम्ही पाणी अजिबात घालू नका, सहज पळीने पडेल असं आपल्याला हे मिश्रण असायला हवं. आता लगेच आपण याचे पापड घालून घेऊया. यासाठी इथे मी प्लॅस्टिक अंथरलेली आहे. प्लॅस्टिकवर आपल्याला पापड घालायचेत. इथे मी पळीने पापड घालत आहे आणि पळीनेच त्याला गोलाकार देत आहे. आपल्याला असे सगळे पापड तयार करून घ्यायचेत. जास्त पातळ पापड करायचा नाही, थोडासा मीडियम आकाराचा पापड ठेवायचा आहे. जास्त मोठी साईज पण नाही करायची पापडची. तर या पद्धतीचे इथे मी पापड तयार करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे पापड आपल्याला दोन ते तीन दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचे आहेत, म्हणून आपल्याला चांगले हे पापड वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मस्त असे इथे मी पापड वाळवून घेतलेले आहेत आणि पांढरे शुभ्र असे हे पापड तयार झालेले आहेत. बघा तुम्ही, असे मस्त पापड दिसायला सुद्धा छान दिसत आहे आणि जास्त जाड पण नाही झाले आणि जास्त पातळ पण नाही झाले पापड हे. आणि वाळवणीचा पदार्थ दरवर्षी उपवासाचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवत असाल तर यावर्षी असा पापड तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा हा वर्षभर टिकणारा उपवासाचा पापड कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी आणि मी तर तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते, माझे हे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड एकदम खुसखुशीत, खमंग, चविष्ट तयार झालेत. एक नंबर लागतात, अप्रतिम हे पापड तयार झालेत. अगदी तोंडात टाकताच हे पापड विरघळतात. तर तुम्ही यावर्षी नक्की असे जरूर बनवा. आता आपण हा पापड तळून पाहूया. इथे मी मीडियम गॅसवर मस्त असे तेल गरम करून घेतले. तर बघू शकता मस्त असा हा पापड तळून झालेला आहे, अजिबात करपलेला नाही. आणि आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि असेच आपल्याला सगळे पापड तळून घ्यायचे आहेत. अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. पांढरे शुभ्र तयार होतात बघा तुम्ही मस्त असे आणि खुसखुशीत तेवढे होतात, तोंडात टाकताच विरघळतात पापड, एवढे मस्त लागतात खायला. तर मंडळी तुम्हाला आजची ही साबुदाणा बटाट्याची पळी पापड कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.